मनोज जरांगे पाटलांचं आगमन झालेलं आहे. प्रचंड असा उत्साह आहे. लेझीम, पथक, लहान थोर, आबाल वृद्ध सर्व क्षेत्रातील माणसे येथे फक्त Maratha समाजातीलच नाही तर इतर समाजातील सुद्धा अनेक बांधव यामध्ये सामील झालेले आहेत. सर्वांची सहानुभूती आहे Maratha आरक्षणासाठी. प्रत्येकाला वाटत आहे की मराठ्यांना आरक्षण भेटावं. काही लोक राजकीय द्वेषापोटी, राजकीय विरोधासाठी जरी विरोध करत असले तरी सर्वसामान्य ओबीसी, सर्वसामान्य जनता मनोज जरांगे पाटलांसोबत आहे. मनोज जरांगे पाटलांच्या रूपाने त्यांना एक असा वेगळा असा चेहरा भेटलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथं इतका प्रचंड असा उत्साह आहे की या उत्साहाचं वर्णन शब्दामध्ये करता येणार नाही. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये शाब्दिकाचे काम नाही येते, शब्द अपुरे पडत आहेत. इतका प्रचंड उत्साह मनोज जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे. गर्दीच इतकी प्रचंड आहे की या गर्दीमध्ये आपला कॅमेरा मनोज जरांगे पाटलांपर्यंत जात नाही, तरीही तुम्हाला मनोज जरांगे पाटलांची एक झलक पाहायला भेटणार आहे. अत्यंत असा प्रफुल्ल, अत्यंत असं उत्साही वातावरण आहे, तुम्ही सर्वजण पाहू शकता. आपला व्हिडिओ पाच ते दहा मिनिट चालणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्हाला यानंतर मनोज जरांगे पाटलांची एंट्री पाहायला भेटणार आहे. मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा आहे. अत्यंत असं भव्य दिव्य स्वरूप या मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला आलेलं आहे. अत्यंत निर्णायक अशा टप्प्यावर हे आंदोलन येऊन पोहोचलेलं आहे. काही राजकीय विरोध, अर्थात काही राजकीय विरोधक जसे बबन तायवाडे असतील किंवा छगन भुजबळ असतील, हे विरोध करण्याचा प्रयत्न करत आहेत. थोड्याच वेळापूर्वी बबन तायवाडे म्हणाले की ओबीसींची संख्या साठ टक्के आहे.
एक वेळासाठी जर त्यांचं म्हणणं मान्य केलं, खरं तर ओबीसींची संख्या ही चौसष्ट टक्के आहे, म्हणजे त्यांना बत्तीस टक्के आरक्षण आहे. याचा अर्थ जरी आपण त्यांची संख्या साठ टक्के धरली किंवा चौसष्ट टक्के धरली तरी एस सी आणि एस टीची संख्या वीस टक्के आहे, कारण त्यांची जनगणना होत असते. म्हणजे साठ आणि वीस ऐंशी टक्के लोकसंख्या झाली. आणि आणि ब्राह्मण, जैन, लिंगायत इतर मिळून सहा टक्के म्हणजे शहाऐंशी टक्के लोकसंख्या झाली. आणि जे विना आरक्षण जो मुस्लिम समाज आहे, जो ओपनमध्ये आहे, ज्यांना आरक्षण नाही, कारण मुस्लिम समाजातील एक घटक आरक्षणामध्ये आहे, त्या घटकाचा जर विचार जर सोडून दिला तर उर्वरित दहा ते अकरा टक्के म-, मुस्लिम समाज आहे. आणि मग शहाऐंशी आणि दहा शहाण्णव टक्के समाज पूर्ण होतो. मग महाराष्ट्रामध्ये चार टक्केच Maratha समाज आहे का? म्हणजे ओबीसींची संख्या दिलेल्या आरक्षणावरून तर चौसष्ट टक्के आहे, म्हणजे त्यांना बत्तीस टक्के आरक्षण दिलेलं आहे, म्हणजे तिथं सुद्धा ओबीसीच जातो. याचा अर्थ Maratha समाज महाराष्ट्रामध्ये राहत नाही. मग जर Maratha समाज महाराष्ट्रामध्ये राहत नसेल तर मग छगन भुजबळांना नेमकी भीती कशाची आहे? छगन भुजबळांनी आता मागे एका सभेमध्ये म्हटलं की जर उद्या मराठे जर आरक्षणामध्ये जर आले तर आपला साधा सरपंच सुद्धा निवडून येणार नाही. आता मित्रांनो तुम्हीच सांगा, समजा ओबीसींची संख्या चौसष्ट टक्के आहे आणि या छगन भुजबळांच्याच आकडेवारीनुसार किंवा बबन तायवाडेंच्या आकडेवारीनुसार किंवा गोपीचंद पडळकरांच्या आकडेवारीनुसार किंवा सरकारच्या आकडेवारीनुसार Maratha समाज हा महाराष्ट्रामध्ये राहतच नाही, तरी पण आपण दोन ते चार टक्के Maratha समाज आहे असं गृहीत धरलं. मग तुम्ही सांगा, ज्या समाजाची महाराष्ट्रामध्ये चौसष्ट टक्के लोकसंख्या आहे त्यांचा सरपंच निवडून येईल का ज्यांची संख्या दोन ते चार टक्के आहे त्यांची निवडून येईल? जर ऑलरेडी ओबीसी चौसष्ट टक्के आहे आणि त्यामध्ये हा दोन ते चार टक्के Maratha समाज जर आला तर ओबीसी आरक्षणाला फार मोठा असा धक्काही लागणार नाही.
मग यामध्ये नेमकं खोटं कोण बोलतंय? एवढं सूर्यप्रकाशा इतकं अगदी स्पष्ट आहे. Maratha समाजाची संख्या ही पस्तीस टक्केच्या आसपास आहे आणि ओबीसींची संख्या सुद्धा पस्तीस टक्केच्या आसपास आहे. स्वतः महाराष्ट्र शासनाने जो बांठिया आयोग नेमला त्यानुसार ओबीसींची संख्या ही सदोतीस टक्के आहे. वास्तविक तो आकडा थोडा वाढवून दाखवलेला आहे, कारण केंद्र शासनाच्या सर्वेनुसार ओबीसींची संख्या ही बत्तीस ते तेहतीस टक्केपेक्षा जास्त नाही. म्हणजे जेवढी ओबीसींची संख्या आहे तेवढीच मराठ्यांची संख्या आहे. मग असं असताना आणि या दोघांची मिळून लोकसंख्या ही चौसष्ट पासष्ट टक्केच्या आसपास होते. याचा अगदी स्पष्ट सरळ अर्थ म्हणजे ओबीसींना जे आरक्षण असतं ते लोकसंख्येच्या पन्नास टक्के असतं, म्हणजे चौसष्ट टक्केच्या अर्ध बत्तीस टक्के आणि बत्तीस टक्के आरक्षण ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे त्यामध्ये Maratha पूर्ण इन्क्लूड जरी केला, समाविष्ट जरी केला किंवा मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र जरी दिलं, कारण Maratha समाज हा कुणबी प्रमाणपत्राचा हक्कदार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी Maratha समाजाचा विचार करणं फार गरजेचं आहे, कारण Maratha समाज हा त्यांच्या मूळ हक्क आणि अधिकारासाठी लढत आहे. कारण छगन भुजबळ आणि बबन तायवाडे सारखे नेते जे म्हणत आहेत की आमची लोकसंख्या चौसष्ट टक्के आहे, परंतु ते या एका प्रश्नाचं उत्तर देत नाहीत की जर ते चौसष्ट टक्के आहेत मग Maratha समाज फक्त दोन टक्के उरतो किंवा तो सुद्धा उरत नाही. मग जर Maratha फक्त समाज फक्त दोन टक्के असेल किंवा झिरो टक्के असेल तर या झिरो टक्के किंवा दोन टक्के समाज आरक्षणामध्ये आल्याने तर तुमची काडी म्हणजे गवताची काडी सुद्धा आल्यासारखं नाही त्या गंजीमध्ये. आणि मग अशामध्ये जर काही प्रॉब्लेमच नसेल तर विनाकारण विरोध का? याचा अर्थ यांना सर्वांना माहीत आहे की आमची लोकसंख्या किती आहे, परंतु खोटंच खोटं किती मोठं सरकार काही जनगणना करायला तयार नाही. जातनिहाय जनगणना झाल्यानंतर हे सर्व स्पष्ट होईल.
परंतु याला सरकार म्हणावं की काय म्हणावं, तुम्हीच सांगा. आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.